नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. चला तर मग आज आपण गवारीची भाजी बघणार आहोत. इथे मी गवार ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवूनही घेतलेली आहे. आता आपण गवार ही थोडीशी तेलावर भाजून घेऊ. यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे. स्वच्छ धुवून घेतलेली गवार यामध्ये मी घालून घेत आहे. ती आपल्याला यामध्ये 5 ते 7 मिनिटं छान अशी परतवून घ्यायची आहे. अशी गवार आपण परतवून घेतल्याने भाजी ही लवकर शिजल्या जाते. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायची गरज भासत नाही आणि ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग आपण गवार ही भाजून घेऊ. थोडंसं यामध्ये आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे आणि गवार छान अशी 5 ते 7 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायची आहेत. यामध्ये ती 50% पूर्णपणे शिजल्या जाते. आपली गवार ही भाजून तयार झालेली आहे. छान अशी मऊ झालेली आहे. आता आपण भाजीसाठी लागणारा थोडा मसाला करून घेणार आहोत. यामध्ये मी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि खोबरं वापरत आहे. तसेच यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीरही घातलेली आहे. हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत. या वाटणाचे आपण भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. यामध्ये मी मोहरी, जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ आणि दळून घेतलेलं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. हे वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटात हे वाटण तेलामध्ये छान परतल्या जातं. आपलं वाटण परतून तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, धनाजिरा पावडर, हे सर्व घालून मिक्स करून घेऊ. आपण ही गवार हिरव्या मिरचीची करत असल्याने लाल तिखटचं प्रमाण मी अगदी कमी ठेवलेलं आहे. अगदी कलर येईपुरतं मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे.
आता आपण गवार घालून घेणार आहोत. आपली गवार ही 50% शिजलेली आहे, त्यामुळे ही यामध्ये शिजायला जास्त टाईम लागत नाही. छान अशी गवार आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपण गवार शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर त्या प्रमाणात आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. गवार छान मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपण याला वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत आणि आपली भाजी तयार झालेली आहे. गवारही छान मऊ शिजली गेलेली आहेत. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. आपण यामध्ये खोबरं घातलेलं असल्याने ह्या भाजीला एक वेगळीच चव येते. घाईच्या वेळात तुम्ही अशी भाजी बनवू शकता. डाळ भाताबरोबरही तोंडी लावायला अशी भाजी बनवलीस तर ती खूप टेस्टी लागते. बघा तर आपली भाजी किती छान दिसत आहे, तसेच ती खायलाही खूप छान लागते. तर करून बघा गवारीची भाजी आणि कमेंट्स करून नक्की सांगा कशी झालीस. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.